नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भांडी खराब होताच गॅसवर ठेवाल तर आश्चर्यचकित व्हाल. बऱ्याचशा भांड्यांच्या आणि किचनच्या reuse आयडियासुद्धा आहेत, स्वेटरच्या सगळ्याच टिप्स खूप जास्त useful आहेत गृहिणींसाठी, त्यामुळे सगळ्या टिप्स बघायला अजिबात विसरू नका. कुठलीही टिप जी आहे ती स्किप करू नका, जेणेकरून सगळ्या टिप्स तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील आणि तुम्हालासुद्धा त्याचा घरामध्ये वापर करता येईल. सगळ्यात आधी आपण पहिली टिप बघतोय ती म्हणजे पैशांची बचत कशी करायची. जेव्हा चपात्या होतात तेव्हा चपात्या झाल्या की तवा गरमच असतो, त्यावेळी आपल्याकडे जर रात्रीचा शिळा भात असेल किंवा खिचडी उरलेली असेल तर आपल्याला ती गरम करण्यासाठी या तव्याचा वापर आपण करणार आहोत. पण त्या अगोदर तव्यावरती एक वाटीभर पाणी टाकायचे आणि पाणी हलकंसं गरम झालं की लगेच यावरती असा भात ठेवून द्यायचा आहे. भाताला काय होते, पाण्याची अशी वाफ लागते आणि सगळा भात जो आहे तो छान गरम होतो. आणि इथे मी आता ताजा भात केलेला आहे असंच वाटेल तुम्हाला खाताना. फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हा डबा तव्यावर ठेवायचा आहे. गॅस जो आहे तो कमी आचेवर चालू ठेवायचा. 2 मिनिटं चालू ठेवून नंतर बंद केला तरी चालेल. फक्त भात आपल्याला गरम करायचा आहे. या गरम पाण्यामध्ये पुन्हा भात 2-3 मिनिट राहू द्यायचा. लगेच तुम्ही यावरची प्लेट काढून बघाल तर नंतर तुम्हाला लगेच जाणवेल की भात जो आहे तो ताजा केल्यासारखाच एकदम गरमागरम तयार होईल. म्हणजे ही जी खिचडी आहे ना, ही रात्रीची होती, एकदम थंड फ्रीजमध्ये ठेवलेली. याला गरम करण्यासाठी मी एक छोटीशी ही ट्रिक वापरली आणि ही जी खिचडी आहे अगदी ताजी असल्यासारखीच तयार झाली. लगेच आपण ही गरम गरम खाऊ शकतो, जेणेकरून आपल्याला सुद्धा लक्षात येत नाही की ही खिचडी जी आहे ती शिळी आहे.
हिवाळ्यामध्ये वापरली जाणारी
जी उलनची टोपी असते किंवा फरची टोपी असते आपल्याकडे आणि ती जर पातळ असेल तर आपल्याला थंडी मात्र वाजतेच वाजते, किंवा मग आतमध्ये एखादं स्टिकर असेल किंवा मुलांना टोचत असेल टोपी तर आपण एक छोटासा उपाय करू शकतो. आपल्याला घ्यायची आहे अशा प्रकारची एक साधी टोपी. तर ही अशा प्रकारची व्हाईट कलरची किंवा कुठल्याही कलरची आपल्याकडे टोपी असते बघा, तर ही टोपी आपल्याला घ्यायची आहे. तर याला नेहरू टोपीसुद्धा म्हटलं जातं. तर ही टोपी जी आहे ना, याला काय करायचं आहे, असं उकलून घ्यायचं आहे. उकलल्यानंतर ही टोपी अशी थोडीशी खोलगट होते, याची फोल्डिंग पूर्ण काढायची आहे आणि याला आतमध्ये ठेवायचं आहे असं आपल्या टोपीच्या. तर ह्या उलनच्या टोपीच्या आतमध्ये ही टोपी ठेवल्यामुळे पुन्हा जास्त आपल्याला ही टोपी गरमही लागेल. आतमध्ये काही टोचत असेल टोपी तर मुलांना ती टोचणारही नाही, एकदम सॉफ्ट अशी वाटेल. तर नक्कीच तुम्ही तुमच्याही पातळ झालेल्या जुन्या टोप्यांना हा उपाय करू शकता आणि पुन्हा टोपी वेअर करू शकता, जेणेकरून आपल्याला ही टोपी जास्त गरम लागू शकेल आणि सॉफ्ट देखील वाटेल. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे कापूर घरामध्ये असतो, तर तो कापूर घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये हा कापूर आपल्याला असा बारीक करून घ्यायचा आहे. हातानेच आपण फोडला तरी हा छान बारीक होतो.
आणि कापूससुद्धा लागणार आहे. कापूस घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या देवघरामध्ये वाती बनवण्यासाठी आणलेला हा कापूस प्रत्येक घरात असतो. हा कापूस थोडासाच लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे टॅल्कम पावडर. तर घरामध्ये टॅल्कम पावडर ही प्रत्येकाच्या असते. तर इथे मी घेतलेली आहे ही घामोळ्याची पावडर, जी खूप दिवसांपूर्वी आणलेली होती. जर तुमच्याकडे अशा प्रकारची पावडर एक्स्ट्रा घरात पडलेली असेल तर ती सुद्धा वापरू शकता तुम्ही. तर इथे मी वापरलेली आहे ही पावडर, घरात पडलेलीच होती आणि याचा वापर काहीही होत नव्हता, त्यामुळे तर याचा वापर खूप छान आपल्याला इथे करता येणार आहे. यामुळे आपले भरपूर पैसे देखील वाचणार आहेत. घरामध्ये खूप जास्त स्वच्छता देखील राहील. त्यामुळे हा छोटासा उपाय नक्की करा. थोडंसं 2 चमचे पाणी टाकून याची पेस्ट बनवायची आणि नंतर या पेस्टमध्ये हे कापसाचे बोळे अशा प्रकारे बुडवून घ्यायचे. कापसाचे बोळे फक्त ओले झाले पाहिजेत अशा पद्धतीने आपण या मिश्रणामध्ये हे बोळे असे ओले करून घ्यायचे आहेत. आणि हे जे कापसाचे बोळे आहेत ना, हे काय करायचे आपल्याला सिलेंडरच्या खाली किंवा मग आपल्याकडे थोडीशी जरी अडगळ असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे टाकायचे आहेत, किंवा मग फ्रीजच्या खालीसुद्धा हे टाकू शकता, बेडखाली, सोफ्याखाली आणि कपाटाच्या खालीसुद्धा, पाठीमागेसुद्धा. तर ह्या अशा ठिकाणी टाकल्यामुळे काय होतं की कॉक्रोच वगैरे घरात होत असतील तर तुमच्या घरात कॉक्रोच येणारसुद्धा नाहीत, ते तिकडल्या तिकडेच पळून जातील याच्या वासानेच. त्यामुळे घरामध्ये कॉक्रोच अजिबात तुम्हाला दिसणार नाही. जरी 1-2 कॉक्रोच कुठे असतील तर ते सुद्धा पळून जातील. तर इथे तुम्हाला या छोट्याशा उपायामुळे खूप जास्त फायदा होणार आहे. तर हा उपाय नक्कीच आठवड्यातून एकदा तरी करत जा. कापूस जरी वाळला तरी त्याचा वास तसाच राहतो, त्यामुळे कापराच्या आणि टॅल्कम पावडरच्या वासाने कॉक्रोच लांब पळून जातात. तर हा छोटासा उपाय केल्यामुळे घरही स्वच्छ राहतं आपलं आणि या छोट्याशा उपायामुळे घरात कोणी आजारी पडत नाही आणि इथेच आपली पैशांची खूप सारी बचत होते. जर आजारी पडलो तर दवाखान्यामध्ये भरपूर पैसे आपले वेस्ट जातात. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचा उपाय बघायचा आहे. यासाठी जुने स्वेटर आणि जुने जे काही जॅकेट असतात ते कामी येणार आहेत. तर इथे आपल्याला जॅकेट घ्यायचे एक आणि एका टाकाऊ बॉक्समध्ये हे असं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादं स्वेटरसुद्धा असतं मुलांचं, खूप सारे स्वेटर असतात घरामध्ये लहानपणीपासूनचे मुलांचे, मोठ्यांचे. तर हे एक्स्ट्राचे स्वेटर आपल्या कुठल्याच कामाला येत नाहीत, ते तसेच ठेवलेले असतात आणि आपण या वस्तू फेकून देखील देत नाही. तर या वस्तूंचा वापर आपल्याला घरामध्ये जुन्या कपड्यांचा खूप छान करता येतो, याला फाडायची सुद्धा गरज नाही. हे आपण तसेच ठेवणार आहोत. नंतर आपला वापर झाला की एका बॉक्समध्ये आपल्याला याला असं ठेवून घ्यायचं आहे. खाली मी जॅकेट ठेवलं आहे, ते सुद्धा खूप जास्त गरमीचं आहे आणि इथे वरती पुन्हा ठेवलेलं आहे ते सुद्धा एक जुनंच आहे आणि वापरात नसलेलं स्वेटर आहे. तर ते दोन्हीही एकावर एक ठेवलेत आणि यामध्ये आता खूप जास्त उष्णता तयार होणार आहे, कारण थंडीचे कपडे असतात त्यामध्ये छान पटकन उष्णता तयार होते. यामध्ये कच्चे आणलेले जे काही माझ्याकडे चिकू आहेत ना, तर ते कच्चे चिकू पिकवण्यासाठी हा उपाय मी करते. तर काय करायचं, यामध्ये चिकू असे एका लेअरमध्ये छान ठेवून द्यायचे आहेत एकेरी आणि व्यवस्थित आपल्याला पिकत घालायचे आहेत. जास्त चिकू असतील तर एक लेअर पुन्हा आपल्याला स्वेटरचा टाकला की पुन्हा दुसरा लेअर यावरती चिकूचा ठेवायचा आहे बघा या पद्धतीने, आणि नंतर दुसरी फोल्डिंग करायची. पण माझे चिकू एवढेच आहेत त्यामुळे मी यामध्ये असे पॅक केले आणि नंतर दुसरा लेअर यावरती टाकलेला आहे. जॅकेट आणि स्वेटरच्या मध्ये छान असे चिकू गरमीला पिकून जातील. एकदम एका दिवसामध्ये हे चिकू लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी पिकलेले दिसतील, कारण स्वेटर आहे वरती जॅकेट आहे आणि अजून एखादं स्वेटर तुम्ही यावरती ठेवू शकता, जेणेकरून अजून जास्त याला उष्णता तयार होते आणि पटकन आपले चिकू जे आहे पिकले जातात. हा बॉक्स तुम्ही एखाद्या ब्लँकेटमध्ये गुंडाळून जर ठेवला तर लवकरात लवकर हे चिकू एका रात्रीमध्ये छान पिकून तयार होतील. अगदी तुम्हाला छान अशी याला ऊब द्यायची आहे, जेणेकरून आपले चिकू पटकन पिकतात. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे जेव्हा आपण संतूर साबण असेल, अंगाची कुठलीही साबण असेल ना, ती फोडतो तेव्हा रॅपर त्याचं तसंच असतं किंवा पॅकेट हे, तर हे पॅकेट आपल्याला चप्पलच्या स्टँडमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे असं शूजमध्ये एखाद्या घालून पटकन यामध्ये ठेवून दिलं तर प्रत्येक वेळी आपलं जे शूज असतात ना त्याचा खराब वास येत असतो, तो येत नाही. छान असा वास सुगंधित असा येतो साबणाच्या या रॅपरमुळे, पॅकेटमुळे, जेणेकरून या पॅकेटचाही वापर होतो आणि या पद्धतीने आपल्याही स्टँडमध्ये दुर्गंधी वास वगैरे येत नाही आपल्या चप्पलचा. तर इथे पुढची टीप पण आपण बघतोय ती म्हणजे घरामध्ये मेडिक्लोरची बाटली ही असलीच पाहिजे. जरी आपण चांगलं फिल्टरचं पाणी पित असलो ना तरीसुद्धा सांडायचं जे पाणी असतं आपल्याकडे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हे दररोजच्या दररोज 4-5 थेंब किंवा 8 ते 10 थेंब तरी टाकायचे आहे, कारण दररोज आपण ते पाणी काय करतो की बाहेर काढतो, नंतर मग दुसरं भरतो, तर पण ते जे पाणी स्टोअर केलेलं असतं एखाद्या मोठ्या टाकीमध्ये, तर त्या टाकीमध्ये मात्र भरपूर पाणी असतं आणि ते नेहमीच आपल्याच्यानं धुणं होत नाही, तर त्यामध्ये थोडंफार पाणी एक्स्ट्राचं राहतंच. तर ते आपल्याला स्वच्छ ठेवण्यासाठी या मेडिक्लोरचा वापर करता येतो. तर सांडायच्या पाण्यामध्ये सुद्धा पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी याचा वापर नक्की करा. आणि पुढची आपली टीप आहे ती म्हणजे नवीन बाऊल असतात त्याला आतमध्ये एक स्टिकर असतं.
भांडं कुठलंही असू द्या, ग्लास असू द्या, वाटी असू द्या, परात असू द्या किंवा मग एखादी प्लेट असू द्या, सगळ्याच भांड्यांना स्टिकर हे असतात नवीन भांड्यांना. ते काढण्यासाठी आपल्याला गॅसवरती हे भांडं ठेवायचं आहे, थोडंसं गॅस पेटवायचं आहे, गरम झाली वाटी की लगेच त्यामधलं स्टिकर आपल्याला एखाद्या चिमट्याने काढून घ्यायचं आहे. अलगद ते काढता येईल एवढं ते आपलं स्टिकर आहे ना, तर ते वाटीपासून वेगळं झालेलं होतं, त्यामुळे आपण चिमट्याने फक्त ते उचलून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम वाटीपासून ते वेगळं झालं होतं. एका छोट्याशा या टिपमुळे आपल्याला हे स्टिकर काढणं खूप सोपं गेलं आहे. नाहीतर याचा जो स्टिकनेस असतो ना, खूप जास्त याला गम असतो, त्यामुळे हाताने काढायला गेलो किंवा घासून काढायला गेलो तर ते अजिबात निघणार नाही, यामध्ये भरपूर वेळ वाया जाणार. त्यामुळे ह्या छोट्याशा उपायाने तुम्ही याचे स्टिकर काढू शकता नवीन भांड्यांचे. तर हा उपाय तुम्हाला कधीही कुठल्याही भांड्यांवरती करता येतो, फक्त प्लास्टिकच्या भांड्यावर हा उपाय करता येणार नाहीये. तर स्टीलची भांडी, पितळेची असतील, ॲल्युमिनियमची असतील, कोणतीही नवीन भांडे असतील तर स्टिकर काढण्यासाठी हा उपाय नक्की करा. तर आजच्या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. useful वाटल्या असतील तर वापरात नक्की आणा. आजचा व्हिडिओ आवडला असेल थोडासा जरी तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.